जिल्हाधिकारी कार्यालय, निवडणूक विभाग आणि Nashik महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त सायकल रॅलीचं आयोजन Nashik सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या सहकार्यानं करण्यात आलं. १५० सायकलिस्ट आजच्या मतदार जनजागृतीपर सायकल रॅलीमध्ये सहभागी झाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर सायकल रॅलीचा शुभारंभ अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवत करण्यात आला. यावेळी वोट कर Nashik, भक्कम लोकशाहीसाठी मतदान करा, मतदानाची टक्केवारी वाढवा, नव्या मतदारांनी मतदार नाव नोंदणी करून घ्या असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या रॅलीच्या शुभप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, उपजिल्हाधिकारी शशिकांत मंगरुळे, Nashik महानगरपालिका प्रशासन उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, उपजिल्हाधिकारी स्वीप नोडल अधिकारी शुभांगी भारते, मनपा जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, नायब तहसीलदार राजेंद्र आहिरे हे यावेळी उपस्थित होते. Nashik सायकलिस्ट फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर काळे, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रोंदळ, सचिव संजय पवार, संचालक SP आहेर, संचालक सुरेश डोंगरे, राईड प्रमुख मनोज गायधनी, सोनाली सोंजे, शुभांगी भुजबळ यांनी सायकल रॅली यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.